श्री स्वामी समर्थ. यंदा 7 सप्टेंबरपासून 21 सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष असणार आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पंधरवडा आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. पूर्वजांचे स्मरण या पितृपंधरवड्यात केले जाते. गणपती विसर्जनानंतर लगेचच पितृपंधरवडा हा सुरू होत असतो आणि या पितृपंधरवड्याला आपण पितृपक्ष म्हणून ओळखत असतो. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितर जेवायला घातले म्हणजे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. त्याचप्रमाणे पितृपक्षाच्या काळात श्राद्ध, तर्पण, पिंडदान तर या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. यामुळे आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. प्रत्येक सांसारिक व्यक्तीसाठी पितरांचा आशीर्वाद हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण कितीही देवदेव केले आणि जर आपण पितरांची सेवा करत नसू तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. आपल्याला पितृदोष लागत असतो आणि पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये सततचे आजारपण असेल किंवा आपल्या घरातील मुलांच्या विवाहाला अडचणी निर्माण होत असतात, आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, सततचे वादविवाद, कलह तर या गोष्टी घडत असतात. म्हणूनच आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात कोणत्याही दिवशी कावळ्यासाठी आपल्याला आपल्या दारामध्ये एक वस्तू खायला ठेवायची आहे. ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी आहे तर त्या दिवशी आपण ही वस्तू खायला ठेवली तरीसुद्धा चालेल किंवा इतर कोणत्याही दिवशी आपण ही वस्तू खायला ठेवली तरीसुद्धा चालेल. कावळ्यासाठी कोणती वस्तू खायला ठेवायची आहे, कुठे ठेवायची आहे, कशा प्रकारे ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू धर्मात पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण पितृपक्षाची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण आपण या दिवसामध्ये आपल्या पितरांची सेवा करत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे निधन होते तर त्यावेळेला ती व्यक्ती पितृदेवाचे रूप धारण करते आणि वंशजांचे रक्षण करते. पितृपक्षात पितृदेवांचे आवाहन केले जाते. कुंडलीतील पितृदोष निवारण्यासाठी तसेच पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण कावळ्याला दारामध्ये एक वस्तू खायला ठेवायची आहे आणि ही वस्तू जर कावळ्याने खाल्ले तर आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, तर असा याचा अर्थ होत असतो. पितृपक्षात कावळ्याला आपण नैवेद्य दिल्यामुळे आपले पूर्वज प्रसन्न होतात, त्याचप्रमाणे आपला जो पितृदोष आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. यमदेवसुद्धा प्रसन्न होत असतात. तसेच आपल्या कुंडलीमध्ये जो काही कालसर्प दोष आहे किंवा पितृदोष आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. म्हणून आपल्याला कावळ्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. जेव्हा आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात तेव्हा ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात, परंतु हेच पितर जेव्हा आपल्यावरती नाराज असतात तर तेव्हा घराची प्रगती होत नाही, खूप कष्ट करूनही त्या कष्टाला फळ मिळत नाही, मुलांची लग्ने जमत नाहीत, वंशवृद्धी होण्यास अडचणी येतात किंवा घरामध्ये सततचे आजारपण, कलह, वादविवाद, अशांतता या गोष्टी घडत असतात. यामुळे आपण कितीही पूजापाठ केले तरी काही उपयोग होत नाही. पितृदोष जो आहे तर तो आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत किंवा 7 पिढ्यांपर्यंत सुद्धा लागू शकतो. आणि म्हणून जेव्हा आपण पितरांची सेवा करतो तर त्यावेळेला आपण ती 3 पिढ्यांपर्यंत करत असतो. आता कावळ्यालाच ही वस्तू खायला का द्यायची, तर माणूस जेव्हा मृत पावतो तर तेव्हा तो सर्वप्रथम कावळ्याच्या रूपामध्ये येतो. जेव्हा व्यक्तीचे निधन होते तर त्यानंतर त्या व्यक्तीच्या तिसऱ्याला दहाव्याला सुद्धा कावळ्याला महत्त्व आहे. त्या व्यक्तीच्या आत्म्याला जेव्हा शांती मिळते तर तेव्हा कावळा जो आहे तर तो घासाला स्पर्श करतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये सुद्धा आपण घराच्या छतावरती किंवा आपल्या अंगणामध्ये कावळ्यासाठी जे काही खायला ठेवतो, जे काही भोजन देतो तर ते जर कावळ्याने ग्रहण केले तर ते आपल्या पितरांपर्यंत पोचले अशी सुद्धा मान्यता आहे. आणि जर आपले पितर आपल्यावरती नाराज असतील तर मात्र कावळा जो आहे तर तो पितृपक्षामध्ये आपल्या घरी येत नाही किंवा जरी आला तरी आपण जे काही त्याला नैवेद्य स्वरूपी ठेवलेले आहे तर ते तो खात नाही असे सुद्धा म्हटले जाते. आता कावळ्यालाच का, तर यामागे सुद्धा एक छोटीशी आख्यायिका आहे की पुराणानुसार कावळ्याला देवपुत्र म्हटले जाते. इंद्रपुत्र जयंत याने सर्वात अगोदर कावळ्याचे रूप धारण केले होते. त्रेतायुगात श्री विष्णूंनी श्रीरामांचा अवतार घेतला होता आणि जयंताने कावळ्याचे रूप धारण करून सीतामाईच्या पायाला चोच मारली आणि श्रीरामांनी गवताच्या पात्याचा बाण करून कावळ्याचा डोळा फोडला. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की कावळा जो आहे तर तो डोळा तिरपा करून आंघोळ करणाऱ्या सीतामाईंना बघत होता, म्हणून श्रीरामांनी कावळ्याच्या डोळ्यावर बाण मारला आणि त्याचा एक डोळा फोडला. तेव्हा तो श्रीरामांकडे क्षमा प्रार्थना करू लागला. कावळ्याला केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला तर हे पाहून श्रीरामांनी कावळ्याला वर दिला की जेव्हा तुला भोजन दिले जाईल तेव्हाच पितरांना भोजन मिळेल आणि पितृपक्षात तुला सर्वात मोठा मान असेल. पितृपक्षात घरोघरी तुला आमंत्रण असेल आणि तू पिंडाला शिवल्याशिवाय मेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आणि तेव्हापासून या कावळ्याला पितृपक्षामध्ये विशेष असे स्थान आहे. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण पूर्वजांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत तर ते सुद्धा या दिवशी बनवत असतो. आता आपण कावळ्याला कोणती वस्तू खायला ठेवायची आहे, तर ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी आहे किंवा आपल्याला जरी तिथी माहीत नसेल तरीसुद्धा कोणत्याही दिवशी आपण ही वस्तू ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, कारण उंबरठ्यावरती पितरांचं निवासस्थान असतं आणि जेव्हा उंबरठ्यावरती आपण पाणी शिंपडतो त्यावेळेला आपले पितर हे पाणी ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात. त्यानंतर आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्यावरती आपण आपल्या पूर्वजांचे फोटो लावू शकतो, त्या फोटोंची पूजा करू शकतो. त्या ठिकाणी आपण एक दिवासुद्धा लावू शकतो आणि दिव्याची वात जी आहे तर ती आपल्याला दक्षिणेला करायची आहे आणि दिव्यामध्ये तिळाचं तेल आपल्याला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पितरांची सुद्धा पूजा करू शकतो आणि यानंतर कावळ्यासाठी वस्तू खायला ठेवू शकतो. जरी आपण पितरांचे फोटो वगैरे लावले नाहीत तरीसुद्धा आपल्याला कावळ्याला वस्तू खायला ठेवायची आहे. आता कोणती वस्तू, तर आपल्याला सर्वप्रथम भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. आता हा भात बनवताना आपल्याला त्यामध्ये मीठ जे आहे तर ते घालायचे नाही. त्याचप्रमाणे जेवढा भात आपण बनवणार आहोत तर तेवढा सर्व भात आपल्याला वापरायचा आहे आणि आपण जेव्हा भात शिजवतो त्यावेळेला तांदूळ धुवायचे नाहीत. भात जो आहे तर तो अजिबात शिल्लक ठेवायचा नाही आणि अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. आणि कावळ्याला ही वस्तू खायला ठेवायची आहे सकाळी 11:30 ते दुपारी 12:30 ह्या वेळेमध्ये, कारण पितरांना नैवेद्य देण्याची ही वेळ असते. आता भात जो आपण शिजवलेला आहे तर तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला त्यावरती थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि एका वाटीमध्ये साखरेचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता ज्या ठिकाणी आपण कावळ्यासाठी हा घास ठेवणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी आपण एक दिवा लावायचा आहे. दिव्याचं तोंड म्हणजे दिव्याची वात ही दक्षिणेला करायची आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र जो आहे तर तो आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. एक वेळा पितृस्तोत्र म्हणायचा आहे, एक वेळा पितृअष्टक म्हणायचा आहे. आणि यानंतर कावळ्यासाठी आपण जो भात आणलेला आहे तर तो केळीच्या पानावरती किंवा आपण अगदी एका प्लेटमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल, पत्रावळीवरती ठेवला तरीसुद्धा चालेल. तर तो भात ठेवायचा आहे, त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक अगरबत्ती लावायची आहे, साखरेचं पाणीसुद्धा ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे कावळ्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हा भात ठेवायचा आहे. आणि हा भात ठेवताना म्हणजे नैवेद्य देताना आपल्याला म्हणायचं आहे की पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या भोजनाचा स्वीकार करावा. यासोबतच आपण पितरांसाठी जो नैवेद्य बनवतो, जसं की त्यामध्ये पुरणपोळी असेल, खीर असेल, उडदाचे वडे असतात, कढी, कटाची आमटी, वरण भात, त्याचप्रमाणे काही भाज्या बनवतो, गवार, भेंडी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, तसेच आपण फळाच्या फोडी ठेवतो, वड्या, भजी, पापड, कुरडई, लिंबू. तर असं जे पितृपक्षामध्ये आपण नैवेद्य बनवत असतो तर हा नैवेद्यसुद्धा आपल्याला कावळ्यासाठी आवर्जून ठेवायचा आहे.